नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. दळण कांडण बाई मी करीते जोमान, दळण कांडण बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. सकाळी उठून बाई मी टाकते सडा, सकाळी उठून बाई मी टाकते सडा, माझ्या घरी आला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, माझ्या घरी आला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, रुक्मिणीचा जोडा, हो माझ्या घरी आला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. दळण कांडण बाई मी करीते जोमान, बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. सकाळी उठून बाई मी टाकते रांगोळी, सकाळी उठून बाई मी टाकते रांगोळी, चंद्रभागेच्या पाण्यात विठुरायाची आंघोळ, चंद्रभागेच्या पाण्यात विठुरायाची आंघोळ, हो चंद्रभागेच्या पाण्यात विठुरायाची आंघोळ, विठुरायाची आंघोळ, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. दळण कांडण बाई मी करीते जोमान, बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. माझ्या अंगणात बाई तुळशीचे रोप, माझ्या अंगणात बाई तुळशीचे रोप, विठ्ठलाच्या कपाळी लावा चंदनाचा लेप, विठ्ठलाच्या कपाळी लावा चंदनाचा लेप, चंदनाचा लेप हो. विठ्ठलाच्या कपाळी लावा चंदनाचा लेप, लावा चंदनाचा लेप. करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. दळण कांडण बाई मी करीते जोमान, बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. रुक्मिणी गोरी विठ्ठल माझा सावळा, रुक्मिणी गोरी विठ्ठल माझा सावळा. देवाला नेसविला पीतांबर पिवळा, देवाला नेसविला पीतांबर पिवळा, पीतांबर पिवळा हो. देवाला नेसविला पीतांबर पिवळा, पीतांबर पिवळा. करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. दळण कांडण बाई मी करीते जोमान, बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. विठ्ठल हरी राहिला जनीच्या घरी, विठ्ठल हरी राहिला जनीच्या घरी. दळण दळीते जनाबाई जात्यावरी, दळण दळीते जनाबाई जात्यावरी, जात्यावरी. दळण दळीते जनाबाई जात्यावरी, जनाबाई जात्यावरी. करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. दळण कांडण बाई मी करीते जोमान, बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, विठुरायाच्या नामान. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.